नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आमच्याकडून शास्त्रशुद्ध पूजा हवी, तुम्ही घंटी वाजवली की झालं. मनोज जरांगे पाटील आक्रमक. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेतला असून गेल्या दोन दिवसांपासून आझाद मैदानांवर त्यांचं आंदोलन सुरू आहे. दरम्यान राज्य सरकारनं निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली. या समितीनं गेल्या तेरा महिन्यांमध्ये सुमारे सत्तावन्न लाख कुणबी नोंदी तपासल्या. याच समितीनं म्हणजेच निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनी मुंबईतील आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. या भेटीत समितीनं आतापर्यंत केलेल्या कामाची माहिती दिली, तर सगळे सोयरीसाठी जे कायदेशीर प्रक्रिया करायची आहे त्यासाठी वेळ द्यावा अशी विनंती निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनी जरांगेंना केली. मात्र यावर यासाठी एक दिवसही देणार नाही, मराठवाड्यातील मराठे कुणबी आहेत, संपला विषय, अहवाल देऊन टाका असं थेट जरांगेंनी म्हटलं. तर सरकार चाबराचंच आहे, तेरा महिने अभ्यास केला, अहवाल देऊन टाका, मराठवाड्यातील मराठा कुणबी आहे, तुम्ही अहवाल द्या, तुम्ही एका मिनिटात अहवाल द्या, राज्यपाल विधान भवन अस्तित्वात नाही का, पाच मिनिटात होतं, मी एक मिनिट देणार नाही, तेरा महिने अभ्यास झाला, सहा महिने कशाला पाहिजे, आम्ही बॉम्बे गव्हर्नमेंटला वेळ द्यायला तयार आहे, हैदराबाद गॅझेट आणि सातारा संस्थांच्या गॅझेटला वेळ द्यायला तयार नाही, आमच्याकडून शास्त्रशुद्ध पूजा हवी, तुम्ही घंटी वाजवलं की झालं असं म्हणत जरांगेंनी सरकारवर निशाणा साधला.